Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मोहरम उत्सवात डीजे लावून नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी शहरातील 6 मंडळांविरुद्ध कारवाई. मोहरम उत्सव निमित्त काढण्यात आलेल्या चादर मिरवणुकीत डीजे वाजवून ध्वनी प्रदूषण केल्याप्रकरणी मंडळ अध्यक्ष, डीजे चालक मालक अशा 6 जणांविरुद्ध कोतवाली पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. त्यांच्याकडील सर्व डीजे साहित्यही पोलिसांनी जप्त केले आहे. या प्रकरणी पोलीस अंमलदार मच्छिंद्र पांढरकर यांनी फिर्याद दिली आहे. चादर मंडळाचे अध्यक्ष अजहर रहमान शेख राहणार बाबा बंगाली व डीजे चालक मालक अदनान मुबारक शेख राहणार Handewadi Pune, KM boys group कारी मस्जिद मंडळाचे अध्यक्ष असरार आरिफ खान राहणार कारी मस्जिद आणि डीजे चालक मालक चाऊस इम्रान शेख राहणार रविवार पेठ पुणे, टिळक रस्ता यंग पार्टी मंडळाचे अध्यक्ष नादिर बाबा शेख राहणार टिळक रस्ता व डीजे चालक मालक राज मोहम्मद नजीर अख्तार राहणार लक्ष्मीनगर भिंगार अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. नगर शहरात सध्या मोहरम उत्सव सुरू असून या निमित्ताने चादर मिरवणुकीचे आयोजन केले जात आहे. शुक्रवारी 12 जुलै रोजी सायंकाळी 5 ते रात्री 10 या वेळेत नगर शहरातील मिरवणूक मार्गावरून चादर मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीत 3 मंडळ सहभागी झाले होते. त्यांनी या मिरवणुकीत डीजे वाजवून ध्वनी प्रदूषण केले. याबाबत त्यांना बंदोबस्तावरील पोलिसांनी वारंवार आवाज कमी करण्याच्या सूचना करून देखील त्यांनी याकडे दुर्लक्ष केले. कर्णकर्कश आवाजात गाणी लावून आणि आवेशपूर्ण घोषणाबाजी करून सर्वोच्च न्यायालयाने ध्वनी क्षेपकाबाबत घालून दिलेल्या अटी व शर्तींचे उल्लंघन केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास महिला पोलीस अंमलदार अडसरे करत आहेत. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.